श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. आज आपण पाहणार आहोत, जसे कुयोगावर बालकाचे जन्म होतात तसे कुतिथीवर पण जन्म झाले तर त्याचा काय दोष असतो आणि ती शांती साधारणतः कशी करायला पाहिजे. आता कुतिथी कुठली? समजा अमावस्येच्या आदल्या दिवशी म्हणजे कृष्ण पक्षातील चतुर्दशीला बालकाचा जन्म झाला तर ती शांतीशास्त्रात करायला सांगितलेली आहे. साधारणतः अशा तिथीला जन्माला आलेली बालकांच्या कार्यामध्ये अडथळे असतात, ती रडणारी असतात किंवा सतत किरकिर असते, मग अशा वेळेस त्यांची शांती करायला सांगितलेली आहे. मग साधारणतः कशी करायची? तर नेहमीप्रमाणे पुण्यावाचनादी क्रमाआधी आटपून घ्यायचं. ही शांती कुतिथीवर झाली आहे म्हणून गोमुख प्रसव शांती करून घ्यायची. त्यानंतर असे चार कलश बसवायचे. हे कलश बसवत असताना उपदिशांना बसवायचे, अग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. चारही कलशांवर वरुण देवतेचं आव्हान पूजन करून घ्यायचं. मध्यभागी मुख्य कलश बसवायचा आहे. कृष्ण चतुर्दशीची मुख्य देवता रुद्रदेवता आहे, म्हणून या ठिकाणी हा कलश स्थापन करत असताना नेहमीप्रमाणे साळीचे तांदूळ, त्यानंतर साधा भात म्हणजे साधे तांदूळ आणि तीळ यांचं अष्टदल बनवून घ्यायचं. त्याच्यावर मुख्य कलशाची स्थापना करायची आणि मध्यभागी भगवान रुद्रांची स्थापना करायची. अशा तऱ्हेने 5 कलश मांडून घेऊन 4 ठिकाणी 4 वनदेवतांची आणि मध्यभागी रुद्रदेवतेची अशी स्थापना करून यांचं षोडशोपचार पूजन करून घ्यायचं. षोडशोपचार पूजन झाल्यानंतर अग्नीची स्थापना करायची. अग्नी स्थापना झाल्यानंतर नवग्रह देवता, रुद्रदेवतांची स्थापना पूजन करायचं. नेहमीप्रमाणे यज्ञाला आरंभ करीत असताना ही शांती गोमुख प्रसव शांतीयुक्त असल्यामुळे प्रथम गोमुख प्रसव शांती यज्ञ जो आहे दही, मध आणि आज्य यांच्या आहुत्या देऊन तो यज्ञ करायचा. नवग्रह शांतीचा होम करून घ्यायचा आणि मग या प्रधान देवतेमध्ये रुद्रदेवतेला विशेष आहुत्या द्यायच्या. आता कृष्ण चतुर्दशीची शांती ही तिथी शांत आहे, मग याच्यामध्ये विशेष आहुत्या घेत असताना कायम लक्षात ठेवायचे पिवळ्या रंगाची मोहरी आणि उडीद हे पदार्थ आहुतीमध्ये वापरायला सांगितलेले आहेत. तर नेहमीप्रमाणे आपण जे घेते तूप आहे, चरू किंवा तांदूळ आहे ते घ्यायचंच आहे. समिधा मात्र पिंपळ, वड, पळस आणि पक्ष यांच्या घ्यायच्या आहेत. ह्या घेत असताना त्याबरोबर तीळ, तांदूळ आणि काळे उडीद आणि पिवळ्या रंगाची मोहरी यांच्या आहुत्या घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे 7 द्रव्यांच्या आहुत्या द्यायच्या सांगितलेल्या आहेत. मग मुख्य देवतेला 108 आहुत्या द्यायल्यानंतर साधारणतः शताहुत्या द्यायच्या किंवा त्याच्यापेक्षा अधिक 108 किंवा 1008 आहुत्या द्यायच्या. त्यानंतर प्रजापती देवतेसाठी तिळाच्या 108 किंवा 28 आहुत्या द्यायला सांगितलेल्या आहेत. हे संपूर्ण यज्ञ पूर्ण झाल्यानंतर मग नेहमीप्रमाणे आपण श्रेष्ठकृत्य आदी कर्म करायचं, प्रायचित्त घ्यायचं, बलिविधान करायचं आणि पूर्णाहुती करायची. अग्नीचं उत्थापन झालं की उत्तराधन करून घ्यायचं, तीर्थप्रसाद यजमाना द्यायचा. हे सगळं झालं की या पवित्र कलशातलं जे पाणी अभिमंत्रित त्याद्वारे बालकाला अभिषेक करायचा. अभिषेक पूर्ण झाल्यानंतर श्रेयोदान आदी आशीर्वादादी कर्म पूर्ण करून ही शांती पूर्ण करायला सांगितलेली आहे. याला म्हणतात कृष्ण चतुर्दशी शांती. नवीन विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी शांती या ठिकाणी दिलेली आहे. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.